कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात अनेक दिग्गज निवडणुकीच्या आखाड्यात उतरले आहेत. महायुती विरुद्ध महाविकास आघाडीच्या लढतीत मनसे पाठोपाठ राईट टू रिकॉल पार्टीनं देखील उडी घेतली आहे. राईट टू रिकॉल पार्टीनं पेशाने शिक्षक असलेल्या उच्च शिक्षित Anil Dwivedi यांना कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली आहे. बोकाळलेला भ्रष्टाचार, अपुऱ्या सोयीसुविधा आणि लोकांच्या मतदानाला सार्थ ठरवण्यासाठी निवडणूक लढवित असल्याचं Anil Dwivedi यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. दिल्लीत स्थित असलेल्या राहुल मेहता यांनी 2019 साली राईट टू रिकॉल हा पक्ष स्थापन केला होता. राईट टू रिकॉल कायद्याच्या प्रचारार्थ जनआंदोलन उभे करणे हा पक्षाचा मूळ उद्देश होता. पक्षाचे कल्याण पश्चिम विधानसभेचे उमेदवार प्राध्यापक Anil Dwivedi हे स्वतः उच्च शिक्षित असून गेली अनेक वर्षे शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. निवडणूक लढवण्यासाठी उमेदवाराचं शिक्षण पाहिलं जात नाही, परंतु मतदारांनी उमेदवाराचे शिक्षण पाहून तो उमेदवार आपले प्रश्न विधानभवनात मांडू शकेल का याचा विचार करावा, असं यावेळी द्विवेदी म्हणाले. कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रात राईट टू रिकॉल पार्टीकडून उच्चशिक्षित Anil Dwivedi हे निवडणूक लढत असून आता कल्याण पश्चिमच्या मतदारांसमोर आणखीन एक पर्याय तयार झालेला आहे. याखेरीज मतदारांनी राईट टू रिकॉल पार्टीला पसंती दिल्यास शहराची परिस्थिती बदलली जाईल, असा आत्मविश्वास व्यक्त करीत मतदारांना Anil Dwivedi यांनी आवाहन केलं आहे.
मी तुम्हाला सांगतो की मी गेल्या 25 वर्षापासून मुलांना शिकवत आहोत, शिक्षक आहोत. मी छोट्या मुलांपासून ते डिग्री कॉलेजच्या मुलांना शिकवतो. पण माझ्याकडे एक असा एक मुद्दा भेटलेला आहे ज्याच्यामुळे मी सामाजिक कार्य करायला पण इच्छुक झालो आहो. तर मी पॉलिटिक्समध्ये हे पदार्पण केलेलं आहे. लोकांना मी हे सांगायचे इच्छितो की या ज्या सगळ्या उमेदवारी असतात आणि तुम्ही लोकांना निवडून देता, निवडताना फक्त तुम्ही एक लक्ष द्या की तुमचे मुद्दे सरकारापर्यंत पोहोचवण्याची कुवत त्या उमेदवाराकडे आहे की नाही. म्हणजेच ऑफकोर्स डेमोक्रेसी आहे, तुम्हाला याच्याला उमेदवारीसाठी काही अट नाही आहे की तुम्ही एज्युकेशनली एवढे क्वालिफाईड व्हा, तर त्याच्यामुळे सगळ्यांना हक्क भेटलेला आहे फॉर्म भरण्याचं. पण मतदारांनी हे विचार केला पाहिजे की आपण कोणाला निवडून विधानसभेत पाठवायचं, आपल्यासाठी त्या विधानसभेत कोण आवाज उठवू शकेल अशा उमेदवाराला जर तुम्ही पाठवलं तर अतिउत्तम होईल, असेच माझी सगळ्यांना प्रार्थना आहे. कल्याणची जी समस्या आहे ती सलग 15 वर्षापासून तशीच राहिलेली आहे. म्हणजे आमदार आले, आमदार गेले, हीच कंडिशन आपण कल्याण वेस्टमध्ये आतापर्यंत पाहतोय. सर, मी सर्व मतदारांना एक अपील करण्यात इच्छितो की एकदा तुम्ही अशा माणसाला निवडून द्या जो तुमचा आवाज विधानसभेत कळकळीने गाजवू शकेल.
आमच्या पार्टीला वोट करा. आमच्या पार्टीची निशाणी आहे प्रेशर कुकर. मी Anil Dwivedi, M.Com, M.Ed, B.Ed, तुमच्या या उमेदवारीसाठी या महाराष्ट्र इलेक्शनमध्ये निवडणुकीला आलेलो आहोत. तर तुमचं मत देऊन मला बहुमतांनी विजयी करा, अशीच तुमच्याकडे कडकडून प्रार्थना.